संतवाडी या गावामधून जात असताना बागायती पट्ट्यातून जातोय म्हणून आपण विरोध करतोय आणि त्यासाठी आंदोलन चालू झालेलं आहे. या आंदोलनासाठी या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी जे उपस्थित राहिले ते या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. साहेब, आपलं खरं तर असं स्वागत व्हायला पाहिजे होतं की ज्या राजुरी गावाने आपल्याला दीड हजार मतांचं लीड दिलेलं आहे, परंतु आपण पहिल्यांदाच राजुरी गावामध्ये येत आहात, परंतु येताना आम्ही आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि अशा वेळेला आपण येत आहेत. हा नाविलाज आहे, टाळ्यांच्या गजरात स्वागत होत आहे. या ठिकाणी ज्यांचं आगमन झालेलं आहे, विजय असो,
शक्तीचा शेतकरी संघटित शक्तीचा, शेतकरी संघटित शक्तीचा.
विजय असो, विजय असो. या ठिकाणी ज्यांचं आगमन झालेलं आहे ते तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब. खरं तर बेनके साहेब असतील किंवा कोल्हे साहेब असतील, या जोडीने या तालुक्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत. दुर्दैवाने म्हणा किंवा नियतीने म्हणा, जरी वेगळ्या वेगळ्या दोन गटांमध्ये ही मंडळी असतील तरी विचाराने एक आहे. त्या दोघांवरही प्रेम करणाऱ्यांची संख्या जी आहे ती मोठी आहे. राजुरी गाव जे आहे ते नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीमागं आणि त्यानंतर बेनके साहेबांच्या विचाराच्या पाठीमागं उभं राहिलेलं आहे. आमची द्विधा मनस्थिती असतील तरी आदरणीय खासदार साहेब, आमदार साहेब ही बाब समजावून घेतील. या ठिकाणी राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे आम्हाला फारसं काही बोलायचं नाही, परंतु या अगोदर शेतकऱ्यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे खासदार साहेब, आमदार साहेब या ठिकाणी सत्यशील दादा आलेले आहेत, ते सकाळीच या ठिकाणी येऊन गेलेले आहेत याच्या या अगोदर. परंतु आम्हा सगळ्यांचं म्हणणं असं आहे की जिरायती पट्ट्यामधून जर एखादा महामार्ग जात असेल तर काय नाही, परंतु तो बागायती पट्ट्यामधून जातो आहे त्याचा आम्हाला विरोध आहे. दक्षिण आणि उत्तर हे गाव जे आहे ते कट होत आहे राजुरीमध्ये धरायला, कारण जे आहे ते काही दिवसापूर्वी दुसरा सर्वे जो झालेला आहे तो कल्याण लातूर मार्गाचा झालेला आहे, त्याच्यामध्ये ते पूर्व पश्चिम तुटतंय. पूर्वीचा रस्ता, लातूरचा जाणारा रस्ता, नंतर हा येणारा रस्ता, आठ तुकडे या गावाचे होणार आहेत आणि त्यामुळे सगळी जण जे आहेत ती चिंतातूर आहे. साहेब, या ठिकाणी असणारी वही पाहिली तर आश्चर्य वाटेल आपल्याला. कालपासून या ठिकाणी रात्रंदिवस सगळी शेतकरी मंडळी येतात. आम्ही एकशे त्रेपन्न जणांच्या जमिनीमधून जरी हा महामार्ग जात असला तरी पूर्णच्या पूर्ण गाव या ठिकाणी अखंडपणे या सगळ्यांच्या पाठीमागे उभं आहे, कारण पुढची भौगोलिक स्थिती कशी बदलणार आहे माहिती आहे. या ठिकाणी जाधववाडी किंवा औरंगपूर सगळीच मंडळी उपस्थित राहिलेली आहे. फारसं काही बोलत नाही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. प्रथमतः ज्यांच्या कल्पकतेमधून हे आंदोलन उभं राहतंय ते बाळासाहेब आवटे आपलं.